हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. झाला चहा नाश्ता वगैरे सगळ्यांचा? आमचा तर झाला चहा नाश्ता. मुलांनी बिस्किट वगैरे खाल्लंय, चहा पिले आणि अभ्यास करत बसले ते. पप्पांनी मुलांना बघा काय खाऊ आणलंय. बिस्किट आहे, छान बिस्किट आहे, एकदम मस्त. मी कधी बिस्किट खात नाही, पण मी पण खायला लागले. मस्त बिस्किट आहे, मस्त मस्त.
I love my burgundy. माझा भरोसा फक्त Garnier Color Naturals. No ammonia formula, ज्यात आहे 10 पट नॅचरल ऑइल्स, जे खोलवर जाऊन
मस्त गोड खट्टे मिठ्ठे बिस्किट आहेत.
अप्रतिम गडद कलर जो टिकतो 10 आठवड्यांपर्यंत. Garnier Color Naturals.
आणि आमचे व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Good morning, doctor.
कसे वाटले बिस्किट? छान आहेत ना?
जोवर कोलगेट मॅक्स फ्रेशने ब्रश नाही करणार, झोप पाठ नाही सोडणार.
त्याचे कोलिक क्रिस्टल्स करतील इतके डॉक्टर.
आरोही बसली.
सर्जरीसाठी तयार? नक्कीच.
आदित्य बसला इथे.
झोप घालवा, ताजेपणा जाणवा.
चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सबस्क्राईब नक्कीच करा.
एक
गुगलवर सर्च करायचं.